नमस्कार मित्रांनो, मी अभिषेक, स्वागत होतो तुम्हा सर्वांचं आजच्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती दोन हजार पंचवीसमध्ये मित्रांनो फक्त शेवटचे तीन दिवस बाकी आहे मित्रांनो. पोलीस भरतीचे अर्ज आवेदन ऑनलाईन करायचे मित्रांनो, फक्त शेवटचे तीन दिवस बाकी आहे. म्हणजेच मित्रांनो आजची तारीख सत्तावीस नोव्हेंबर आहे मित्रांनो. आणि आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे की आतापर्यंत पोलीस भरतीमध्ये मित्रांनो सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आजपर्यंत कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या घटकामध्ये मित्रांनो किती फॉर्म आलेले, संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे मित्रांनो. जर तुम्ही पण त्या जिल्ह्यांमध्ये त्या घटकामध्ये जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल मित्रांनो, तर तुम्हाला एक आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एक माहिती मिळून जाईल की तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरणार आहे त्या जिल्ह्यामध्ये आतापर्यंत एवढे फॉर्म आलेले मित्रांनो. तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. पोलीस भरती दोन हजार पंचवीसमध्ये किती फॉर्म आलेले मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यामध्ये किती आलेले, पंचवीस बघा तुम्हाला पंचवीसची भरती आहे मित्रांनो. दोन हजार पंचवीसची भरतीमध्ये आपण बघणार आहे मित्रांनो आजपर्यंत सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत किती फॉर्म आलेले, संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे मित्रांनो. व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आहे तर व्हिडिओला नक्की लाईक करून घ्या. नवीन असले मित्रांनो आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. चला मित्रांनो व्हिडिओला स्टार्ट करूया. आणि जर मित्रांनो तुम्ही पण आतापर्यंत पोलीस भरतीचा फॉर्म भरला असेल मित्रांनो, तुमची ऍप्लिकेशन प्रिंट तुम्ही आम्हाला सेंड करू शकतात. ह्या नंबरवर बघा त्र्याण्णव पंचवीस सेहेचाळीस सव्वीस एकसष्ट या नंबरवर तुम्ही तुमची ऍप्लिकेशन प्रिंट आम्हाला सेंड करू शकतात, जेणेकरून ज्या तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरला असेल मित्रांनो त्या जिल्ह्याची आमच्याकडे माहिती येईल. आणि ज्या मित्रांना त्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरायचा असेल किंवा आपल्या व्हिडिओच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमची ऍप्लिकेशन प्रिंट आपल्या व्हिडिओमध्ये दाखवली जाईल, जेणेकरून ज्या विद्यार्थ्यांना तुमच्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरायचा असेल त्यांना एक माहिती मिळून जाईल की आतापर्यंत सत्तावीस नोव्हेंबरपर्यंत किंवा किंवा अठ्ठावीस नोव्हेंबरपर्यंत ह्या जिल्ह्यामध्ये एवढे फॉर्म आलेले आहेत. त्याकरिता तुमची ऍप्लिकेशन प्रिंट तुम्ही आम्हाला ह्या नंबरवर सेंड करून द्या. तुमची सर्व पर्सनल माहिती जी मित्रांनो ती अशा प्रकारे इथं गुप्तीची ठेवली जाईल, म्हणजे हाईड केली जाईल. फक्त तुमचा रोल नंबर इथं दाखवला जाईल मित्रांनो की आतापर्यंत ह्या जिल्ह्यामध्ये एवढे फॉर्म आलेले आहे. तर मित्रांनो चला आपल्या व्हिडिओला स्टार्ट करूया मित्रांनो. आणि नेक्स्ट जर पुढे आपला पुढचा जो आपला घटक आहे मित्रांनो त्याच्याकडे आपण येऊया. तर सर्वात पहिले बघा आपला जो घटक आहे मित्रांनो, बघा त्या घटकाची आपण माहिती बघणार आहे. तर बघा इथं प्रिसन कॉन्स्टेबल म्हणजेच कारागृहाचा आपण बघणार आहे मित्रांनो. हा फॉर्म मी संध्याकाळी मित्रांनो अकरा वाजून तीस मिनिटाला भरलेला आहे मित्रांनो. हा मी स्वतः फॉर्म भरला आहे एका मुलाचा, काल रात्री अकरा वाजता सॉरी साडे अकराच्या दरम्यान हा मी फॉर्म भरलेला आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही प्रिसन कॉन्स्टेबल म्हणजेच कारागृह, बघा कारागृहाचं पुणे कारागृहाचं आहे मित्रांनो. हा बघा पुणे कारागृह. तर मित्रांनो पुणे कारागृहाला बघा साडे अकरा रात्री साडे अकरा वाजेपर्यंत मित्रांनो पुणे कारागृहाला एकतीस हजार चारशे बहात्तर एवढे फॉर्म आलेले, एवढे अर्ज आलेले मित्रांनो. आतापर्यंत मित्रांनो आता सत्तावीस नोव्हेंबरपर्यंत याच्यामध्ये वाढ झाली असेल आणि हे फॉर्म इथं चाळीस हजार प्लस इथं फॉर्म गेले असेल मित्रांनो. एकतीस बघू शकता तुम्ही इथं पुणे कारागृहाचं मित्रांनो. आणि आजच्या व्हिडिओची आजच्या ऍप्लिकेशन प्रिंटची पण आपल्याकडे माहिती येईल, तर जेणेकरून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. संध्याकाळपर्यंत तुम्हाला त्याचा पण व्हिडिओ येऊन जाईल मित्रांनो. तर बघा मित्रांनो आज आपण तेच बघणार आहे. बघा या व्हिडिओमध्ये आपण तेच बघितलं, पुणे इथं कारागृहाचं एकतीस हजार चारशे बहात्तर एवढे फॉर्म आलेले मित्रांनो. हा फॉर्म मी रात्री साडे अकरा वाजता भरलेला होता मित्रांनो मित्रांनो एका मित्राचं इथं पुणे कारागृहाचं. अशा प्रकारे बघा ही पुणे कारागृहाची माहिती होती मित्रांनो. पुढे बघा नेक्स्ट नेक्स्ट बघा मित्रांनो मीरा भाईंदर, बघा सीपी मीरा भाईंदर.
तर सीपी मीरा भाईंदरची आपण माहिती जाणून घेऊया मित्रांनो. मित्रांनो, हा फॉर्म मित्रांनो आज सकाळी साडेआठ किंवा नऊच्या दरम्यानमध्ये भरलेला आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही सीपी मीरा भाईंदर बघा. तर सीपी मीरा भाईंदरला मित्रांनो सकाळी आज सकाळी आठ साडेआठ वाजच्या दरम्यानपर्यंत बघा चौदा हजार सातशे सतरा एवढे अर्ज आलेले मित्रांनो सीपी मीरा भाईंदरला सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मध्ये. बघू शकता तुम्ही इथं चौदा हजार सातशे चौदा एवढे फॉर्म, चौदा हजार सातशे सतरा एवढे फॉर्म इथं मीरा भाईंदरला आलेले मित्रांनो आज सकाळी आठ वाजता. आता ह्यांमध्ये ह्यांमध्ये या फॉर्ममध्ये मित्रांनो ह्या अर्जांमध्ये अजून वाढ झाली असेल मित्रांनो, कारण आता दुपारी इथं दुपारीचे इथं दोन वाजत आहे मित्रांनो, अजून ह्याच्यामध्ये वाढ झाली असेल मित्रांनो ह्या अर्जांमध्ये. आता हे अर्ज पंधरा हजार किंवा सोळा हजार प्लस अर्ज इथं गेलेले असतील मित्रांनो. चला मग मित्रांनो पुढे बघूया, पुढे नेक्स्ट घटक बघूया. तर बघा मित्रांनो हे सीपी मुंबईचं मित्रांनो बघा, सीपी मुंबईचं मित्रांनो हे सीपी मुंबईचं. तर सीपी मुंबईचे बघा मित्रांनो काल संध्याकाळचा हा फॉर्म आहे. काल संध्याकाळी तुम्हाला सांगतो दहा किंवा साडेदहाच्या दरम्यान हा मी फॉर्म भरलेला आहे मित्रांनो. आणि याच्यामध्ये बघा याचा टोकन नंबर मिळाला होता मित्रांनो बघा एक लाख चौदा हजार सातशे एकोणसत्तर हा टोकन नंबर मिळाला होता मित्रांनो याचा. आणि मित्रांनो बघा आता हा टोकन नंबर मिळाला होता, याचा अर्ज क्रमांक होता मित्रांनो त्र्याण्णव हजार प्लस याचा अर्ज क्रमांक होता, म्हणजेच त्र्याण्णव हजार प्लस मुलांनी इथं चलान करून त्यांचा फॉर्म सबमिट केलेला आहे. पण बाकी बघा आता हे काल संध्याकाळपर्यंतच होतं मित्रांनो, पण आतापर्यंत याच्यामध्ये वाढ होऊन मित्रांनो हे दोन किंवा तीन लाख प्लस इथं फॉर्म गेले असतील मित्रांनो मुंबई सीपी मुंबई पोलीसला मित्रांनो. अशा प्रकारे ही सीपी मुंबई पोलीसची माहिती होती. नेक्स्ट बघा मित्रांनो पुढं पुढे बघा मित्रांनो आता खूप मुलांचं इथं गडचिरोली एसआरपीएफचं इथं म्हणजे मेसेज येत होते मित्रांनो की कमेंट येत होते की गडचिरोली एसआरपीएफचं सांगा. तर गडचिरोली एसआरपीएफचा मित्रांनो हा स्वतः मी फॉर्म भरलेला आहे मित्रांनो, हा स्वतः माझा फॉर्म आहे आणि हा मी मित्रांनो आज सकाळीच मित्रांनो आता अकरा वाजता भरलेला आहे मित्रांनो. तर अकरा वाजेपर्यंत मित्रांनो बघा गडचिरोलीला बघा गडचिरोली एसआरपीएफला सहा हजार छप्पन एवढे फॉर्म आलेले मित्रांनो गडचिरोली एसआरपीएफला सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत दुपारी अकरा वाजेपर्यंत. तर अशा प्रकारे बघा अशा प्रकारे इथं गडचिरोली एसआरपीएफचं मी तुम्हाला सांगितलं बघा एसआरपीएफ गडचिरोली. पुढे बघा नेक्स्ट नेक्स्ट बघा मित्रांनो पुणे सिटीचं बघा पुणे सीपी पुणे सिटी. तर मित्रांनो सीपी पुणे सिटी मित्रांनो हा पण फॉर्म मित्रांनो काल रात्री तुम्हाला सांगतो नऊ साडेनऊच्या दरम्यानचा भरलेला आहे मित्रांनो, एका मित्रांनो आपल्याला सेंड केलेले आहे. तर मित्रांनो बघा काल संध्याकाळी संध्याकाळी मित्रांनो नऊ वाजेपर्यंत पुणे सिटीला पुणे शहरला मित्रांनो अठ्ठावीस हजार दोनशे एक्कावन्न एवढे अर्ज आलेले होते मित्रांनो. आणि आजपर्यंतचा जर विचार केला मित्रांनो तर याच्यामध्ये अजून फॉर्ममध्ये वाढ झाली असेल मित्रांनो. आणि हे तुम्हाला सांगतो मी चाळीस हजार प्लस इथं एवढे फॉर्म गेले असतील मित्रांनो सीपी शहरचं मित्रांनो पुणे शहरचं पुणे सिटीचं मित्रांनो एवढे फॉर्म इथं गेले असतील मित्रांनो. तर अशा प्रकारे बघा ही पुणे शहरची इथं माहिती होती. पुढे बघा नेक्स्ट नेक्स्ट बघूया मित्रांनो. तर नेक्स्ट बघा मित्रांनो एसआरपीएफ ग्रुप क्रमांक सोळा कोल्हापूर मित्रांनो बघा. तर कोल्हापूरला मित्रांनो बघू शकता तुम्ही आता टोकन नंबर आहे मित्रांनो हा पाच हजार आठशे सत्त्याण्णव हा टोकन नंबर आला होता. पण मित्रांनो बघा याचा अर्ज क्रमांक बघा पाच हजार आठशे सत्त्याण्णव सेम याचा अर्ज क्रमांक आलाय मित्रांनो, म्हणजेच एसआरपीएफ कोल्हापूरला गट क्रमांक सोळाला मित्रांनो काल संध्याकाळी मित्रांनो काल संध्याकाळची ही माहिती आहे. तर काल संध्याकाळपर्यंत मित्रांनो पाच हजार आठशे सत्त्याण्णव एवढे फॉर्म आले मित्रांनो एसआरपीएफ ग्रुप क्रमांक सोळा कोल्हापूरला. अशा प्रकारे ही कोल्हापूरची माहिती होती मित्रांनो. आणि तुम्हाला मी सीपी मुंबईचं बघा मित्रांनो आता एक कॉन्स्टेबल ड्रायव्हर्स आहे बघा पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हरचं बघू शकता तुम्ही, पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हर. तर पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हरचे मित्रांनो इथं बघा, ड्रायव्हरचे चालकचे पुणे सिटीला, पुणे शहरला मित्रांनो आज सकाळीपर्यंत मित्रांनो बघू शकता तुम्ही, आज सकाळीपर्यंत सतरा हजार एकशे एकवीस एवढे फॉर्म आले मित्रांनो पुणे शहर चालकला. आता ही पुणे शहर चालकची माहिती होती मित्रांनो. अशा प्रकारे ही माहिती होती. पुढे नेक्स्ट बघा मित्रांनो, नेक्स्ट बघा मित्रांनो, वर्धा जिल्ह्याचं पण आपल्याकडे आलेली मित्रांनो. वर्धा जिल्ह्याची मला सकाळीच ही स्क्रीनशॉट एका मुलांना पाठवलेली आहे आणि हा फॉर्म मित्रांनो सकाळी सुमारे सहा वाजेच्या दरम्यान सकाळी हा फॉर्म भरलेला आहे मित्रांनो. तर वर्धा जिल्ह्यामध्ये सकाळी सहा वाजेपर्यंत मित्रांनो वर्धा जिल्ह्यामध्ये दोन हजार सहाशे शहाण्णव एवढे अर्ज आलेले मित्रांनो वर्धा जिल्ह्यामध्ये. जर तुम्हाला पण वर्धा जिल्ह्यामध्ये फॉर्म भरायचा असेल तर तुम्हाला एक अर्जाची इथं माहिती मित्रांनो मिळून गेलेली आहे. पुढे बघा नेक्स्ट नेक्स्ट बघूया मित्रांनो. नेक्स्ट मित्रांनो हे मुंबई कारागृहचं हे पहिले भरलेलं आहे मित्रांनो, तर याच्याकडे आपण लक्ष देणार नाही. आपण बघा एसआरपीएफ ग्रुप क्रमांक ग्रुप क्रमांक एक, एसआरपीएफ ग्रुप क्रमांक एक पुणे. तर पुणे एसआरपीएफचं मित्रांनो बघा संध्याकाळची माहिती आहे मित्रांनो, ही काल संध्याकाळपर्यंतची माहिती आहे. तर एसआरपीएफ ग्रुप क्रमांक एकला पुणेला मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत बघू शकता तुम्ही सात हजार सातशे सोळा एवढा टोकन नंबर आला होता मित्रांनो आणि अर्ज क्रमांक पण ह्या मुलाला तोच भेटलेला आहे. म्हणजे काल संध्याकाळपर्यंत पुणे एसआरपीएफला सात हजार सातशे सोळा एवढे अर्ज आलेले मित्रांनो पुणे एसआरपीएफ ग्रुप क्रमांक एकला. आता एस आर पुणे एसआरपीएफला मित्रांनो दोन ग्रुप आहे, एक ग्रुप क्रमांक एक आणि ग्रुप क्रमांक दोन. तर एक ग्रुप क्रमांकाला मित्रांनो सात हजार सातशे सोळा एवढे अर्ज आलेले मित्रांनो पुणे एसआरपीएफला. अशा प्रकारे पुणे एसआरपीएफची माहिती होती मित्रांनो. तर अशा प्रकारे मित्रांनो बघा टोटल सात की आठ घटकांची आपल्याकडे माहिती आली होती आणि लेटेस्ट माहिती होती मित्रांनो, ती तुम्हाला मी सांगितलेली एकदा स्पष्टीकरणा पण मी तुम्हाला ही माहिती सांगितलेली की कोणत्या घटकामध्ये आतापर्यंत किंवा काल संध्याकाळपर्यंत किती फॉर्म आलेले. जर मित्रांनो तुम्ही पण पोलीस भरतीचा फॉर्म भरला असेल तर तुम्ही ह्या नंबरवर तुमचे ऍप्लिकेशन प्रिंट आम्हाला सेंड करू शकतात, जेणेकरून अशा प्रकारे तुमची माहिती इथं पूर्ण लपवली जाईल आणि फक्त अर्ज क्रमांक सांगितला जाईल. म्हणजे जेणेकरून तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरला असेल त्या जिल्ह्यामध्ये आपल्याला एक माहिती मिळून जाईल की ह्या जिल्ह्यामध्ये आतापर्यंत एवढे फॉर्म आलेले मित्रांनो. अशा प्रकारे ही माहिती होती. मी आशा करतो की तुम्हाला ही माहिती आवडली असेल. जर आवडली असेल मित्रांनो तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करून घ्या. नवीन असले मित्रांनो आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो जय हिंद आणि जय महाराष्ट्र.